रामकृष्ण हरी. सर्व साधकांचं vaarkari sangit vidhyalay nashik या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मध्यंतरी बराच अवकाश झाला की ज्यामध्ये आपल्याला वेळेच्या अभावी व्हिडिओ टाकता आला नाही. बहुतांश विद्यार्थ्यांचे आणि साधकांचे मला मेसेज येत होते की महाराज आपण पुढचा व्हिडिओ टाकला नाही, टाकला नाही, म्हणून आता वेळ भेटलेला आहे तर व्हिडिओ टाकतो आहे. सगळ्यांना जमेल, सगळ्यांना सहज सुलभ पद्धतीने ते समजेल आणि वाजवता येईल अशा पद्धतीने मी नेहमी व्हिडिओ टाकत असतो. तर आज आपण व्हिडिओ टाकलेला आहे, टाकत आहोत भूप रागामध्ये सुंदर अशा स्वरूपामध्ये साधी सरळ सहज सुलभ अशी चाल आपण टाकत आहोत. बघा, राग आपण निवडलेला आहे भूप राग, सगळ्यांना माहीत आहे आणि चालही जवळजवळ 90% साधकांना माहीत असेल. आपल्याला व्हिडिओ आणि माझा चॅनल कसा वाटतो नक्कीच आपण कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि शेअर करा. राग भूप आहे आणि हा जो भूप राग आहे या रागामध्ये मध्यम आणि निषाद हे दोन स्वर वर्ज्य आहेत. म आणि नि हे दोन स्वर वापरत नाही आपण. स्वर काळी दोनचा निवडलेला आहे, तर काळी दोनचा स्वर असल्यामुळे मध्यम म्हणजे म हा येतो आणि नि हा येईल. तर या रागामध्ये मध्यम आणि निषाद हे दोन स्वर वर्ज्य आहेत, म्हणजे वापरत नाहीत. आरोहामध्ये आणि अवरोहामध्ये पाच पाच स्वर येतात. बघा, सा रे ग प धा सा, म्हणजे सा रे ग प धा पाच स्वर आणि अवरोहामध्येही पाच स्वर आहेत. सा ध प ग रे, पाच पाच स्वर आहेत, म्हणून रागाची जाती देखील ओढो ओढो येते. बघा, थाट या रागाचा कल्याण आहे. कल्याण थाटापासून या रागाची उत्पत्ती झालेली आहे. स्वर सर्व शुद्ध आहेत. वादी स्वर गंधार, म्हणजे वादी स्वर मुख्य स्वर आहे गंधार, आणि संवादी स्वर आहे दैवत म्हणजे ध आहे. बघा, हा जो राग आहे रात्री प्रथम प्रहरमध्ये हा राग गायला जातो, म्हणजे साधारणतः 7 ते 9च्या दरम्यान हा राग गायला जातो. सुंदर अशा स्वरूपाचा हा राग आहे.
भक्ती आणि शास्त्रीय संगीतामध्ये या रागाचा उपयोग चांगल्या प्रकारे केला जातो. रागाचा आरोह आणि अवरोह समजून घ्या. नोटेशन करिता मित्रांनो मला ते एडिटिंगचं विशेष जमत नाही आणि काही पाठवता येत नाही, त्याच्याकरिता मी सगळ्या साधकांना नोटेशन व्हॉट्सअपवरती देत असतो. तुम्ही व्हॉट्सअपवरती माझ्या नंबरवरती मेसेज करा, मी तुम्हाला संपूर्ण नोटेशन देईल. बघा, रागाचा आरोह अवरोह. आरोह म्हणजे चढता क्रम आणि अवरोह म्हणजे राग स्वरांचा उतरता क्रम. बघा, सा रे ग प धा सा सा दा प ग रे सा. मित्रांनो, कायम लक्षात ठेवा, वादी स्वर आणि संवादी स्वरावरती विशेष जोर द्यायचा आहे, तिथं गॅप द्यायचा आहे. कारण रागातील जे मुख्य स्वर असतात, स्वर ज्या राग ज्या स्वरांच्या अवतीभोवती फिरतो त्याला वादी आणि संवादी स्वर म्हणतात. बघा पुन्हा, सा रे ग प धा सा सा दा प ग रे सा. आता मी सर्व नोटेशन स्वतः तयार करत असतो, त्याच्यामुळे मी माझ्याच पद्धतीने शिकवत असतो. बघा रागाची पकड बघा, सा रे ग प ध सा ध प ग प ध प ग रे सा. पुन्हा बघा रागाची पकड, सा रे ग प ध सा ध प ग प ध प ग रे सा. आता आरोह अवरोह आणि पकड बघा, आ आ आ आ आ I hope आपल्याला लक्षात आलं असेल. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. रामकृष्ण हरी. बघा आता रागाचं चलन बघा. तर आपण अभंग निवडलेला आहे, क्षणोक्षण हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. आणि या अभंगावरती आपण वारकरी सांप्रदायिक चाल बघणार आहोत, कशा पद्धतीने त्याचं चलन आहे. पहिले तुम्हाला मी साधकांकरता, हार्मोनियम शिकणाऱ्या साधकांकरता त्याचं चलन वाजून दाखवणार आहे. बघा. क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ. इथं काय करायचं? कळ. इथं गरे लगेच घ्यायचंय. कळ, नाशिवंत देह जाणार सकळ. याच पद्धतीने संपूर्ण अभंग आपल्याला गायचा आहे. सेम त्याच पद्धतीने येईल, फक्त तुम्हाला चलन सांगितलं बघा. सा सा ध सा ध प ग प ध प ग रे सा, सा सा ध सा ध प ग प ध प ग रे सा. क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ. सोपा आहे, संपूर्ण अभंग याच पद्धतीने तुम्हाला गायचा आहे. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. इथं शब्द बघा, परमार्था, परमार्थाची, इथं थोडंसं चुकेल. करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, नासिवंत देह जाणार सकळ. I hope आपल्या लक्षात आले संपूर्ण अभंग. मग पुढं फक्त थोडंसं चेंज केलेलं आहे. तुका म्हणे हा लोकीच्या व्यवहारे, लोकीच्या व्यवहारे. कळलं का तुम्हाला? तुका म्हणे हा लोकीच्या व्यवहारे, लोकीच्या व्यवहारे, नका डोळी धुरे भरोनी राहू, नका डोळी धुरे भरोनी राहू, नासिवंत देह जाणार सकळ, नासिवंत देह जाणार सकळ. या पद्धतीने आपल्याला ते चलन वाजून दाखवलेलं आहे. I hope तुमच्या लक्षात आला असेल. काही शंका असेल, समाधान असेल तर मला नक्की व्हॉट्सअपवरती विचारा. मी 24 तास कधी पण विद्यार्थ्यांकरता आणि साधकांकरता अवेलेबल असतो. नोटेशन वगैरे काहीही तुम्हाला अडचण असली, हार्मोनियम, तबला, मृदंग कोणत्याही संदर्भात असेल तर मला नक्की आपण प्रश्न करा, मी उत्तर देईन. आता बघा, ठेक्यामध्ये माझ्या मागे म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
करावया पार भव सिंधू, करावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. करावया सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. संत समागमे धरावी आवडी, संत समागमे धरावी आवडी. करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
तुका म्हणे हा लोकीचा व्यवहार, लोकीचा व्यवहार. तुका म्हणे हा लोकीचा व्यवहार, लोकीचा व्यवहार. नका डोळे दुरे भरून राहू, नका डोळे दुरे भरून राहू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणि याचे आलाप आणि तान कशा पद्धतीने घ्यायचं, याच्यामध्ये आपण शक्यतो ठाईची चाल पण देणार. सुंदर अशा पद्धतीने ठाईची चाल याच्यामध्ये बसत असते आणि आलाप तान पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. ज्यांना आलाप तान नोटेशन पाहिजे असेल त्यांनी मला वैयक्तिक व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी नक्की देतो. आणि निरपेक्ष वृत्तीने आपली ही सेवा चाललेली आहे. रामकृष्ण हरी. आपल्याला आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.